काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ताकदीने लढवणार माझे आमदार हनुमंतराव पाटील बेट त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्याला बोलावून पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येत्या ओगाडी थोड्या दिवसामध्ये होणार आहे त्या संदर्भामध्येही मतनोंदणीच्या संदर्भात होईल विषय होता आणि त्याचबरोबर उद्या होऊ घडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक विचारबंद करावा कार्यकर्ते असं करावी आणि आपलं त्यांचंही काय मनोगत आहे ते ऐकून घ्यावं आणि पदाधिकाऱ्यांचे मनोगत काय आहे ऐकून घेण्याच्या संदर्भामध्ये असे तेही अनेक बैठक आपण लावलेली होती आपलं सर्वांना माहीत असेल की आपण यूट्यूब किंवा तुमचं व्हॉट्सअप फेसबुक या माध्यमातून आपण पाहता की गेल्या आठ दिवसामध्ये जिल्हा काँग्रेसच्या लक्षांचा या यानंतर प्रत्येक तालुक्याला आढावा बैठक पक्षाच्या कार्यकर्त्यांची चालू आहे आणि त्या आढावा बैठकीमध्ये या दोन तीन गोष्टीचा हवा आमचा चालू आहे आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा आमचा विषय असा आहे की या हो पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही विचारविनिमय करत सर्वांचा विचार घेत पुढे जाण्याचा आमचा मानस आहे आपले सर्वांचे आमचे खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्या स्थानिक स्वराज्य सोडण्याची निवडणूक आपल्याला लढवायच्या या भूमिकेतून काँग्रेस पक्ष तयारी लागले आपण काही प्रश्न संभाव्य कोणी असेल एक संभाव्य म्हणजे काँग्रेसकडून संभाव्य कोणी दिसणार नगराध्यक्ष पदाचं एक नाव सोडलं पक्षाकडून शिक्षक साच पाणी चालू आहे त्याचबरोबर आम्ही निरीक्षक पाठवणार आहोत दोन निरीक्षक येतील त्याचबरोबर आमचं सर्वे होईल काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वेमध्ये ज्याचं नाव आहे त्याला प्राधान्यानं आम्ही शंभर टक्के शिक्षक म्हणाला त्याला बाथरूम आणि निवडून द्यावं बोलवी आलं आहे आवडून द्यावं परत आला मागू असं काहीच नाही याच्यापेक्षा मी आज काय बघू शकत नाही त्यांची चर्चा चर्चाच नाही माझी त्यांची आमची चर्चा झाली तर ठर काय ठर मोग्रेकर काँग्रेस मित्र पक्ष वंचित व समविचारांना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचे प्रतिपादन काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी मुखेड येथील काँग्रेस आढावा बैठकीत केले मुखेड शहर व काँग्रेस कमिटीकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक वोट चोर स्वाक्षरी मोहीम आणि पदवीधर मतदार नोंदणी या विषयावर में मोंढ्यातील काँग्रेस पक्ष कार्यालय काँग्रेस भवनमध्ये एक का आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ वोट चोरीबद्दल स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली कार्यालयातील बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे होते तर प्रदेश सरचिटणीस डॉक्टर श्रावण रायपनवाड ज्येष्ठ नेते शिवलिंगराव पाटील कामजगडेकर तालुकाध्यक्ष राजू पाटील रावणगावकर कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर शहराध्यक्ष हनुमंत नार नारनाळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती बैठकीत अनेक कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन हनुमंतराव पाटील यांनी वोट सोरी पदवीधर मतदार नोंदणी यासह आगामी काळातील नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले ते म्हणाले की या सर्व निवडणुकीत निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी देऊन पक्ष पूर्ण ताकदीने न्याय देण्याची भूमिका बजावेल येणाऱ्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीसोबत आघाडी होईल याबाबत वरिष्ठ स्तरावर बोलणी चालू असून मनुवादी भाजपाला पराभूत करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने कार्यरत राहावे असे आवाहन केले या आढावा बैठकीनंतर पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतराव पाटील बीट मोगरेकरांनी काँग्रेसची भूमिका विषद केली यावेळी कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंद्रीकर जिल्हा परिषद माजी सदस्य प्रकाश उलगुडवार दत्तात्रय चौधरी शिवाजी गायकवाड बाळासाहेब पुंडे हवगेराव पाटील नांदगावकर वैजनाथ तिपणे मारुती पाटील मटके बालाजी वारे जयप्रकाश कांगुले रामेश्वर पाटील इंगोले बालाजी साबणे अखिल येवतीकर केतन मामडे विशाल गायकवाड बालाजी वाडेकर प्रकाश निमलवाड माधव हुजड राजू पाटील नागरजम नागरजांब इरफान मोमीद आसद बलकी संजय पिल्लेवाड विठ्ठल सह शहरातील व ग्रामीण भागातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते माझा लाईव्ह न्यूजसाठी राजू रोडगे मुखेड नांदेड अशा घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्रमाझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक